नंदुरबार शहरातील एका मोबाईल दुकानातून मोठी चोरी झाल्याची घटना घडली होती. काही दिवसातच पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या पथकाने चोरट्यांना मुद्देमालासह जेरबंद केले. त्यांच्याकडून 4,70,000चे एकूण 56 मोबाईल विधी संघर्ष बालकांकडून जप्त केले. दिनांक 3/12/2020 रोजी रात्री काही अज्ञात चोरट्यांनी नंदुरबार शहरात नवशक्ती शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये संजय मोबाईल शॉपी फोडून महागडे मोबाईल चोरून नेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा समांतर तपास करीत असताना दुकानफोडी ही नंदुरबार शहरात राहणारे दोन विधी संघर्ष बालक यांनी केली असल्याची खात्रीशीर बातमी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांना गुप्त बातमी मिळाल्याने सदर बालकांना व मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्ह्याची कसून चौकशी केली असता सदरचा गुन्ह्याची कबुली देऊन लपवलेला एकूण 4,70,000 रुपयाचे 56 महागडे मोबाईल काढून दिलेत. ही कारवाई नंदुरबार पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक विजय पवार, पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील कर्मचारी police head constable Pramod Sonawane, Rakesh More, Dadabhai Masul, Abhay Rajput, Anand Marathi यांनी केले आहे. नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पद बार्शी काढल्यानंतर पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी कारवाईचा धडाका लावत अनेक गुन्ह्याची उकल करून चोरट्यांना जेरबंद करण्याची कामगिरी केली आहे. त्यांच्या कामगिरीबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Bureau report, Navapur.